प्रबळ झालंय भाग्य, प्रबळ झालंय भाग्य, लाभ मिळेल सुयोग्य. मनुष्याने वेळोवेळी स्वतःला आव्हानं देत राहायला पाहिजे, कारण यशाची खरी गुरुकिल्ली म्हणजे स्वतःला पुढे ढकलण्याची इच्छाशक्ती होय. तुमच्या सिंह राशीचे स्वामी रविदेव स्वतः लाभस्थानात, इच्छापूर्तीच्या स्थानात विराजमान आहे. त्यामुळे तुम्ही ज्या ज्या इच्छा मनापासून धराल, त्यासाठी प्रयत्न कराल, त्या सर्व इच्छा पूर्ण होण्याचा हा कालखंड आहे. ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण जुलै 2024 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात सिंह राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचा विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमी खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कॉमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशीस्वामी, राशीतून गोचर करणारे ग्रह, राशीवर दृष्टी टाकणारे ग्रह या सर्वांची स्थिती महत्त्वाची ठरते. या सर्वांचा प्रभाव तुमच्या व्यक्तिमत्वावर पडतो. सिंह राशीचे स्वामी रविदेव लाभस्थानात विराजमान आहेत. तसंच 19 तारखेला धनेश देखील तुमच्या राशीत येणार आहे, ज्यामुळे धनलाभाच्या संधी व्यक्तिमत्वातून तुमच्यासाठी निर्माण होतील. थोडक्यात हा महिना तुमच्या व्यक्तिमत्वाला समृद्ध व संपन्न करणारा राहील. या काळाचा सदुपयोग करायला हवा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता सिंह राशीसाठी हा महिना थोडा त्रासाचा म्हणता येईल. कौटुंबिकदृष्ट्या अचानक अनपेक्षितपणे विसंवाद निर्माण होणं, कुटुंबात कारण असताना किंवा नसतानाही समस्या निर्माण होणं, एकमेकांविषयी गैरसमज निर्माण होणं असा काहीसा योग सिंह जातकांसाठी निर्माण झालेला आहे. सिंह जातक हे राजा लोक असतात. सर्वांना समान न्याय देणं हा त्यांचा मूळ स्वभाव असतो, परंतु तुम्हाला कुठेही अन्याय झालेला अजिबात आवडत नाही. कदाचित वादाचं रूपांतर विसंवादात होऊ शकतं, म्हणून त्याला सुसंवादात रूपांतरित करण्याचा, बोलून चर्चा करून समस्या सोडवण्याचा तुम्ही प्रयत्न करावा असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे.
पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता सिंह राशीचे जातक या महिन्यातील पहिल्या पंधरवाड्यात विशेष परिश्रम करणार आहेत. कदाचित दुसऱ्या पंधरवाड्यात तुम्हाला थकवा येऊ शकतो, परंतु पहिल्या पंधरवाड्यात तुमचं कर्तृत्व उत्तम असेल. त्यातून तुम्हाला दीर्घकालीन लाभ देखील प्राप्त होईल. ही बाब आधीच लक्षात घेऊन तुम्ही या महिन्यातील महत्त्वपूर्ण कामांचं नियोजन करायला हवं, ते तुमच्यासाठी लाभदायक राहील. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी अत्यंत सकारात्मक कालखंड निर्माण झालेला आहे. मी नेहमीच सांगते की वास्तू वाहनासारख्या गोष्टी काही दररोज घेतल्या जात नाही. तसंच या गोष्टी जर शुभयोगांवर घेतल्या गेल्या तर त्या अधिक लाभदायक ठरतात. म्हणून शुभयोगांसाठी थोडी प्रतीक्षा करावी लागली तर ते योग्य ठरतं. आता तुमच्यासाठी शुभयोग निर्माण झालेले आहेत, त्यामुळे वास्तू वाहनाच्या दृष्टीने जर काही तुमचं नियोजन असेल तर या काळात तुम्ही प्रयत्न वाढवू शकता. नवीन वास्तू किंवा वाहन घेऊ शकता, वास्तूचं नूतनीकरण करू शकता. याशिवाय तुमच्या घरात सुखशांती देखील नांदणार आहे. इतकंच नव्हे तर तुम्ही घरकाम करीत असाल तर या काळात तुमची मोठी प्रगती घडून येऊ शकते. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी शुभ म्हणता येईल, म्हणून या काळाचा पूर्ण लाभ घ्यायला हवा. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता जे सिंह जातक प्राथमिक शिक्षण घेत आहे ते या काळात प्रचंड परिश्रम करतील. माध्यमिक शिक्षण घेणारे विद्यार्थी परिश्रम कमी करतील, परंतु यशाची दीर्घकालीन संधी त्यांना प्राप्त होणार आहे, म्हणून त्यांनी थोडं परिश्रमाकडे अधिक लक्ष द्यावं. तर उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा काळ विशेष यशदायक म्हणता येईल, म्हणून या काळाचा सदुपयोग करायला हवा. कारण शिक्षणात आणि अभ्यासात झालेली प्रगती ही दीर्घकाळ यश देणारी ठरते. याशिवाय संतती सुख, संततीपासून मिळणारं सुख या दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी उत्तम आहे. विवाह इच्छुक वधूवरांचे विवाह जुळून येण्याचे योग असले तरी प्रत्यक्ष विवाह संपन्न होण्याचे योग मात्र या काळात नाही, ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी हा महिना थोडा त्रासाचा म्हणता येईल. विशेषतः महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यात आपल्या आरोग्याची काळजी घेणं तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक राहील. आरोग्याचे प्रश्न निर्माण होणं किंवा कदाचित अचानकपणे नैराश्य येणं यासारख्या समस्या निर्माण होऊ शकतात. संधिवातासारखा आजार देखील डोकं वर काढू शकतो, म्हणून त्या दृष्टीने योग्य ती काळजी घ्या. कोर्टात एखाद्या केसवर तुमचं कामकाज सुरू असल्यास पुढील तारीख मिळवण्यासाठी प्रयत्न करणं तुमच्यासाठी आवश्यक राहील.
ज्यांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना ते मिळू शकेल, मात्र कर्ज घेण्याची घाई करू नका. सखोल विचार करून कर्ज घ्या, कारण या महिन्यात तुमच्यासाठी फसवणुकीचे योग निर्माण होत आहेत. म्हणून त्या दृष्टीने तुम्ही स्वतःची योग्य ती काळजी घ्या असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी हा महिना या दोन्ही आघाड्यांवर यशदायक, समाधानदायक, प्रगतीदायक म्हणता येईल. नोकरी किंवा व्यवसाय आपण पैशांसाठीच करत असतो, त्याबद्दल कुठलाही वाद नाही. मात्र पैशांसोबत जर कुठेतरी कामातील समाधान देखील मिळालं तर आयुष्य अधिक उत्साहाने माणूस काम करतो. ते समाधान तुम्हाला या महिन्यात प्राप्त होताना दिसून येत आहे. थोडक्यात नोकरी व व्यवसाय या दोन्ही आघाड्यांवर हा महिना तुमच्यासाठी लाभदायक राहील. या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्यायला हवा. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी हा महिना अनेक शुभ संकेतांनी परिपूर्ण भरलेला आहे. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे भाग्येश म्हणजे मंगळदेव होय. ते तुमच्यासाठी केवळ योगकारक नव्हे तर राजयोगकारक आहे. ते या काळात तुमच्या भाग्यस्थानात विराजमान आहेत, ज्याला आपण अत्यंत मोठा शुभ संकेत म्हणू शकतो. त्यामुळे तुमचं भाग्य अत्यंत प्रबळ झालेलं आहे. अशा प्रबळ भाग्य असलेल्या काळात तुम्ही परिश्रम करणार आहात, यश देखील मिळवणार आहात. विशेष बाब म्हणजे तुमच्या सप्तम स्थानात शनिदेवांद्वारे शशराजयोग सक्रिय झालेला आहे, जो पंचमहापुरुष योगापैकी अत्यंत मोठा राजयोग मानला जातो, म्हणून त्यालाही आपण शुभ संकेत म्हणू शकतो. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता तुमच्या कर्मस्थानात गुरुदेव विराजमान आहेत. गुरुदेव हे सर्व ग्रहांमध्ये सर्वात शुभ ग्रह मानले जातात. ज्ञान, शिक्षणाचे कारक, अर्थलाभाचे कारक, संतती लाभाचे कारक म्हणून ते ओळखले जातात. विशेष बाब म्हणजे तिथे शुक्रदेवांची स्थिर रास आहे. त्यामुळे या काळात प्राप्त होणारे सर्व शुभ लाभ तुम्हाला दीर्घकालीन शुभ फळं देतील. या काळाचा पूर्ण लाभ घ्यायला हवा. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात सिंह राशीच्या लाभस्थानातून अनेक ग्रहांचं गोचर होणार आहे. त्यामुळे तुमच्यासाठी लाभाच्या अनेक संधी निर्माण होतील. अनेक पद्धतीने तुम्हाला लाभ प्राप्त होईल. व्यवसायातून, तुमच्या परिश्रमातून, कर्मातून, पूर्वी केलेल्या गुंतवणुकीतून, पारंपरिक प्रॉपर्टीतून असे विविध लाभ तुम्हाला प्राप्त होताना दिसत आहे. म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांना या काळात अनेक प्रकारचे खर्च करावे लागतील. काही खर्च हे कुटुंबासाठी, हॉस्पिटलसाठी होताना दिसून येत आहेत.
विशेष बाब म्हणजे खर्च केल्यानंतरही त्यातून तुम्हाला योग्य समाधान प्राप्त होणार नाही. याशिवाय प्रवासावर काही खर्च होऊ शकतो. तसंच दैनंदिन आयुष्यात माणसाला काही खर्च लागू असतात, जे दर महिन्याला करावे लागतात, ते देखील तुम्हाला करावे लागतील. थोडक्यात हा महिना तुमच्यासाठी मोठ्या खर्चाचा राहील, म्हणून तशी मानसिकता तुम्ही आधीच तयार करून घ्या असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस हे प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही दिवस तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात सिंह जातकांसाठी 2, 11 आणि 21 हे दिवस शुभ आहे, म्हणून जास्तीत जास्त महत्त्वाची कामं या दिवसांमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. तर 9, 18 आणि 27 हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहेत, त्यामुळे संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये तुम्ही स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून आपलं मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहे. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार जुलै महिन्यातील उपायांचा विचार केला असता मी तुम्हाला एक विशेष उपाय देणार आहे. संत गोस्वामीजी असं म्हणतात की रामचरितमानस म्हणजे एक अशी शिडी आहे की ज्याद्वारे प्रभू श्रीरामांची भेट घडून येते. रामचरितमानसमधील प्रत्येक दोहा अनेक दृष्टीने महत्त्वपूर्ण आहे. भौतिक आयुष्य जगताना आरोग्य, सुख, समृद्धी, संपन्नता आणण्यासाठी ते उपयुक्त आहे. म्हणून या महिन्यात मी तुम्हाला तुमच्या राशीतील ग्रहस्थितीनुसार उपयुक्त असणारा दोहा देत आहे. रोज सकाळी आंघोळ केल्यानंतर किमान 5 वेळा हा दोहा आपण म्हणावा. त्यानुसार सिंह जातकांसाठी सकल विघ्न व्यापही नाही तेही, राम सुकृपा बिलोकही जेही हा दोहा देण्यात येत आहे. त्याचे शुभ प्रभाव प्राप्त होतील. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी जुलै 2000 कसा राहील हे समजून सांगण्यासाठी आम्ही 12 व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय ज्योतिष. धन्यवाद. शुभम भवतु.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.